Welcome to BoreCharger, a unique, innovative, patented smart rainwater harvesting technology that recharges borewells and improves their yield.
Madane, राहणार फरदपूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. बोर म्हणजे घेतलेला होता 2021. तर त्यावेळेस काय झालं, केशिंग जास्त बसला, 68 फूट केशिंग होता, पाणी लागलं होतं 60 फुटाला, 58 फुटाला. तर केशिंगला होल मारले होते, पण निव्वळ लहान ते दाबना म्हणजे शिवतो पोते शिवतो, तर दाबनाच्या ह्याच्यानुसार होल मारले होते, पण ते होल बुजून गेले, काही चालू होते, काही बंद झाले होते बारीक हे जाऊन. मग नंतर मी असंच फेसबुकला जे बोर चार्जरबद्दल बघितलं. बोर चार्जरवर बघितल्यानंतर रजिस्ट्रेशन वगैरे केलं, त्यांचा कॉल आला. मग कॉल आल्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं असं असं म्हणजे केशिंगला काप वगैरे. ठीक आहे म्हटलं. मग त्यांनी आल्याच्यानंतर येऊन सुरुवातीला आले, कॅमेरा सोडला अगोदर. कॅमेरा सोडल्याच्यानंतर बोर होता, बोरची खोली 445 फूट आहे, 40-45. तर 60-68 फुटाहून थोडा पाझरा होता. कॅमेरा सोडला, पूर्ण त्याचं खडकाचं हे ते चेक केलं. चेक केल्याच्यानंतर पुन्हा ते ड्रिल मशीन वगैरे सोडून एक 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 फुटावर काप घेतले केशिंगला. काप घेतले त्यावेळेस काय म्हणजे पाणी कमी झालेलं होतं, पाझरा होता, तर त्यावेळेस काय वाढलं नाही. त्याच्यानंतर पाऊस पडल्याच्या नंतर एक 8-10 दिवसामध्ये पाणी वाढलं. तर आता जे पहिल्या अगोदर जे बोर चालत होता, एक तास चालत होता चांगला, आणि त्याच्यानंतर एक 2-3 बोटाची धार चालत होती. पण आता सारखाच बोर चालतोय कंटिन्यू. तर ते जे फरक पडलेला आहे आपल्याला बोर चार्जर. धन्यवाद.
Let's recharge and replenish borewells, क्योंकि जल है तो कल है.